आपलं नाव,
जीवन ठाकरे,
गाव, mobile number?
Antargaon, Nine eight six zero nine eight three seven zero one.
आपण सोयाबीनवर विद्युत मारलेला आहे, त्याच्या त्याचप्रमाणे तुरीवर पण मारलेला आहे, काय रिझल्ट?
आपण इथं डेमो दिला होता ह्या तीन लाईनला, बरोबर आहे?
हो हो हो.
काय काय मारलं होतं?
विद्युत मारलं होतं आणि
हां,
शुअर.
स्वाधीन
स्वाधीन आणि विद्युत आपण स्प्रे घेतला होता पंपाला पाच मिली याप्रमाणे, बरोबर आहे?
स्प्रे घेतला पाच मिली पंपाला
हे तीन लाईनी मारले तुम्ही.
तीन लाईन.
बरं, काय अनुभव आला तुम्हाला?
तर सर हा प्लॉट थांबला, जसा वाढत होता थांबला आणि ब्रँचेस भरपूर केले यांनी.
हम्म. बरं, आता वाढ
वाढ बराबर जेवढी वाढ पाहिजे तेवढी माझी वाढ झाली झालेली.
झालेली आहे. बरं, तुम्हाला ते तिसऱ्या चौथ्या दिवशी याचे काय रिझल्ट दिसले?
तिसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा शेतात आलो मी, कारण इकडे फक्त मला डेमो दिला होता तुमच्या लोकांनी आणि इकडे मी मारला होता मी, तर या तीन मला वही तीन जे वही आहे त्याच्यातनी मला खूप फरक वाटला.
हम्म. हम्म. बरं बरोबर हां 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 काय फरक दिसला?
तर मी लगेच
म्हणजे काळा का काय
काळा पडला काळा पडला आणि वाढ म्हणजे तिसऱ्या दिवशी थांबला हा की वाढली मला.
हां, म्हणजे वाढले, म्हणजे डार्क ग्रीन. हां, आणि इकडं तुम्हाला जसं तसं दिसलं.
हो हो बस बस
मग तुम्ही हे पाहून सगळीकडे तुम्ही मारून घेतलं.
पूर्ण मारलं त्यानंतर.
बरं, हे झालं सोयाबीनसाठी. बरं का, तर त्याच्या आपण जे म्हणतो जास्त फांद्या जास्त फुलं आहेत का? बरं दाखवा. हे तुम्ही फुटवे आणि फुल आणि हे दोन कांड्यातील जे अंतर आहे
हो हो, जवळ.
हे हे बरोबर आहे, हे तुम्हाला जवळजवळ जवळजवळ कांडे येत आणि तुम्हाला फुलाचं रूपांतर लगेच शेंगा झालेलं
हो हो,
बरोबर.
दिसलेलं आहे. हा विद्युतचा परिणाम.
विद्युतचा.
हा झाला विषय सोयाबीनचा.
हो हो
आता तुरीवर तुम्ही दरवर्षी तूर उत्पन्न वाढीसाठी काय करता?
तूर फुटतो सर.
तूर खुडता.
हो हो.
बरं, ह्या लाईनला काय केलं तुम्ही?
विद्युत मारलं सर.
विद्युत मारलं. बरं, आता आम्ही म्हणतो की बाबा तूर खुडायची गरज नाही, विद्युत निश्चितच मारा, तुम्हाला त्याचा चांगला फायदा होतो.
नाही बरोबर,
साठ सत्तर दिवस झाले की तीस मिली पर एकरचा डोस द्यायला सांगतो, पण इथं तुम्हाला पाच मिलीनच गेलेला आहे, बरोबर आहे ना?
ठीक आहे. हो हो पाच मिनिट.
पाच मिलीनच, आणि तुमचे पंपच दोन अडीच पंप पडतात, तरी सहा सात मिलीने तुम्ही आज मारू शकता.
हो हो
बरं, आता तुम्ही हे मारलेलं आहे आणि तुम्ही इकडे खुडलेलं आहे, काय तुम्हाला अनुभव आला?
फुललेला आहे फुले. याच्यामध्ये कसं आहे सर, आता याला ब्रँचेस व्हायचे आहे म्हणा आणि त्याला ब्रँचेस झाले आहे झालेले.
हां, झालेला आहे. दुसरं महत्त्वाचं खुल जग कशाचा म्हणजे जखम केलं म्हणून बुरशीनाशक का स्प्रे, म्हणजे ते दुप्पट खर्च वाढला.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे जखम झाली, आता याला मला फवारा घ्यायला लागते बुरशीनाशक. हो स्प्रे घ्यावाच लागतो आणि त्यानंतर याच्यावर पाणी नाही आलं पाहिजे खुडल्यानंतर, कारण त्या जखमीवर.
हां, अजून पाणी, म्हणजे तुम्हाला एकतर पाणी मारणे, पुन्हा बुरशीनाशकाचा स्प्रे घेणे, म्हणजे असे तुम्हाला विनाकारण दुप्पट तिप्पट खर्च वाढला.
हो घ्याच लागतं विनाकारण खर्च आहे खर्च
दुसरं विद्युतमुळं पूर्ण.
आणि पुन्हा मशीननं जेव्हा मारतो आपण तेव्हा आपला जीव धोक्यात राहतो, वेगळी गोष्ट आहे ते.
हां, तो अजून वेगळी गोष्ट, तो आपण ते मारेपर्यंत आपल्याला ते भीतीच आहे.
या विद्युतमुळे जर समजा आपली तूर थांबत असेल तर म्हणजे फायदा होत असेल तर हे
हां, आता मला सांगा तुम्हाला फायदा झाला की नाही ते जाऊ दे आपण, म्हणजे विद्युत तुम्हाला शेंडे खुडायची गरज नाही.
हो झाला ना, झाला ना फायदा झाला. हो नाही नाही गरज नाही, गरज
हा पूर्ण झाड कामाला लावतो विद्युत, ह्याच्यानं प्रत्येक शेंडे फुटतील याची गॅरंटी नाही, बरोबर आहे.
कामाला लावू. अच्छा, नाही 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 बरोबर
आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला अजून जे बुरशीनाशिकाचे स्प्रे, कटिंगचं स्प्रे म्हणजे खर्च, हे सगळे खर्च वाढून जातात.
बरोबर.
आणि तेवढाच खर्च तुम्ही इकडे खतात टाकलात तर त्याचा तुमचा तेवढाच फायदा होतो.
हो हो
तुरीसाठी साठाव्या दिवशी एकदा स्प्रे आणि कळी निघण्याच्या आधी, ते तुम्ही गाठी म्हणता काय म्हणता,
हो गाठी गाठी हो हो अंडे अंडे हा हा अंडोरणे म्हणतो आपण, अंडोरणे म्हणतो.
गाठी फुल निघण्याच्या आधी काय निघतात, अंडे. हा, त्यावेळेस हा अंडुर्णे म्हणतात, त्यावेळेस एकदा तीस मिली पर एकरनं दोन स्प्रे जर तुरीला गेले तर आज मी तुम्हाला कुठल्याही बॉन्डवर लिहून देतो कमीत कमी वीस ते पंचवीस टक्के उत्पन्नात वाढ होते. आता या ब्रांचेसनं तुम्हाला काय वाटते, वाढ होईल का नाही?
होते ना, वाढ होते ना, शंभर टक्के वाढ होते.
शंभर टक्के. हां, तर हा विद्युतचा चमत्कार आहे, हा विद्युतचा परिणाम आहे. आपण म्हणतो जास्त फांद्या जास्त फुलं, निश्चितच जास्त फांद्या जास्त फुलं निघतात. सोयाबीन ज्याची आता फुलातही आहे, ज्यांनी मारलं नाही, वेळ गेलेली आहे, आजही मारा, जेणेकरून फूल मोठ्या प्रमाणात बाहेर निघेल, फुलाचं रूपांतर शेंगात होईल, जे जे चट्टे लागले असतील ते शेंग भरायला मदत होईल, दाण्याची साईज वाढेल. आजही तीस मिली पर एकरनं तुम्ही विद्युत मारू शकता. चालेल, धन्यवाद.